नर्मदे हर. परिक्रमेतील आजचा आपला सहासष्टवा दिवस.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, जय श्रीराम.
उदयपूर येथील हनुमान मंदिरातून मध्य प्रदेशचे हे तीन बाबाजी आणि आम्ही सकाळ सकाळ आपले नित्यकर्मे उरकली आणि बाबाजी चहा पिण्यासाठी थांबले आणि मी पुढे चालायला सुरुवात केली.
सात वाजून अकरा मिनिटं आपल्या प्रवासाला सुरुवात.
साधारण सकाळचे सात पंधरा झाले असावेत, कारण सूर्योदय झालेला होता. सूर्याची कोवळी किरणे घेत मी या जंगलाच्या वाटेवरून पुढे चालू लागलो. सोबत दिलेल्या पुस्तकामध्ये पाहिले तर पुढे दहा किलोमीटरपर्यंत कोणतेही आश्रम वगैरे नाही आणि तशी सोयही आहे नाही. त्यामुळे एकच होते की आता सरळ चालत जायचे.
सकाळचे नऊ वाजलेत आणि आपण
साधारण नऊ वाजता बिजाडांडी येथे राधाकृष्ण मंदिर येथे येऊन पोहोचलो.
राधाकृष्ण मंदिर, नर्मदे हर, नर्मदे हर,
अत्यंत सुंदर असे हे मंदिर होते. श्री राधाकृष्ण यांना गेल्यानंतर सर्वात प्रथम वंदन केले.
बीजादांडी येथे आहोत.
त्यानंतर नर्मदा मातेला आणि इतर असलेल्या
जय श्रीराम.
मंदिरांना भेट दिली. सुंदर वाटत होते. एकटाच चाललो होतो. मनामध्ये थोडासा विचार होताच, परंतु मैयाच्या या वाटेवर कोणाला कितपत सोबत ठेवायचं हे आपल्या हातात नसतं. हे सगळं मैया ठरवते. त्यामुळे थोडंसं कोणी बरोबर नसल्यामुळे बिचकल्यासारखं होत होतं, परंतु तरी देखील ही मैयाचीच मर्जी होती आणि तिच्या मर्जीच्या विरुद्ध कोणीही जाऊ शकत नाही. दर्शन झाले आणि येथे असलेल्या बाबाजींनी चण्याच्या प्रसादीचा बालभोग करविला. येथे अत्यंत सुंदर असे हे मंदिर आहे, आपण पाहू शकतो. त्यानंतर भगवान शिव यांना वंदन केले.
अत्यंत सुंदर असे हे लिंग येथे आपल्याला पाहायला मिळाले. त्यानंतर बाबाजींनी दिलेल्या चण्याचा बालभोग आणि येथेच राधाकृष्ण मंदिरावर असलेली ही प्रतिमा जी मनाला भाळली. त्यानंतर बालभोगाचा स्वीकार करून चहाची प्रसादी घेऊन पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. पुन्हा घाट रस्ता हा चालूच होता, कारण वन विभाग यामधूनच बऱ्यापैकी हा रस्ता गेलेला आहे. जिकडे पाहावे तिकडे विस्तीर्ण झाडीच झाडी होती. साधारण अकरा वाजता कालपी येथे येऊन पोहोचलो होतो. येथे पोहोचताच एका हॉटेलवाल्या बाबाजींनी चहाच्या प्रथा प्रसादीसाठी निमंत्रण दिले. त्यांची चहा आणि दोन समोसे एवढी प्रसादी ग्रहण करून पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. साधारण एक वाजता बंजारी माता मंदिर येथे येऊन पोहोचलो. हे मातेचं मंदिर घाटाच्या मधोमध आहे. जवळपास कोणतीही लोकवस्ती नाही. अशा परिस्थितीतही येथे परिक्रमावासियांना थांबण्याचे आणि प्रसादीचे एकमेव हक्काचे ठिकाण म्हणजेच बंजारी माता मंदिर. तशी अपेक्षा नव्हती, परंतु माताजींनी आग्रह केला की तुम्ही प्रसादी घेऊन जावा आणि आपण आग्रह मोडत नाही.
दुपारचे दोन वाजून वीस मिनिटं.
त्यामुळे त्यांनी दिलेल्या डाळ भाताची प्रसादी आनंदाने स्वीकारली. साधारण एक तास तिथे आराम केला आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. घाटाचा रस्ता होता. याच घाटाच्या रस्त्यातून पुढे चालू लागलो. सुंदर रस्ता होता. आजूबाजूची झाडी होती. मध्येच कधीतरी माकडं दिसायची, परंतु ती त्रास देत नव्हती. त्यामुळे त्यांच्याकडे पाहणं जरा सुखद वाटायचं. त्यानंतर घाट उतरून पुढे चालू लागलो. आता हे नारायणगंज हा परिसर आहे.
साधारण साडेतीन पावणे चार वाजता मी नारायणगंज येथे येऊन पोहोचलो होतो. परंतु इतक्या लवकर येथे थांबायचे नाही म्हणून पुढे चालायला सुरुवात केली. मध्येच मैयाच्या मैयावर बांधण्यात आलेल्या डॅममुळे हा पाण्याचा फुगारा नारायणगंज ओलांडल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतो. या पुलावरूनच आपल्याला आपला पुढचा रस्ता काढायचा होता. अत्यंत सुंदर असा परिसर होता. पूल गेल्यानंतर थोडासा पुन्हा घाट रस्ता लागला. हा घाट चढून साधारण एक दीड किलोमीटर अंतर चालून गेल्यानंतर एक उजव्या हाताला कमान लागते, ते म्हणजेच कुम्हा कुम्हा गाव. येथे कुंभेश्वर महादेव मंदिर आहे आणि सायंकाळच्या पाच वाजल्याच्या सुमारास मी या ठिकाणी येऊन पोहोचलो. लांबूनच मैयाचे दर्शन झाले आणि आनंद गगनात मावेना. येथे आपल्याला मैयाचे एकदम शांत रूप पाहायला मिळते. सूर्यास्ताची वेळ झालीच होती, त्यामुळे मैयाचे पाणी आणि सूर्यनारायण यांचे सुंदर दृश्य आपल्याला येथे पाहायला मिळाले. कुंभा येथे आल्यानंतर सर्वात प्रथम घुंगरूवाले बाबा यांच्या आश्रमामध्ये येऊन पोहोचलो. तत्पूर्वीच हा कुंभा येथील घाट आणि येथे अनेक पक्षी आपल्याला पाहायला मिळतात. त्यांचा आनंद टिपला. त्यानंतर आश्रमामध्ये गेलो, बाबाजींचे दर्शन घेतले. त्यांच्या आज्ञेवरून आजचा मुक्काम हा नर्मदा मैयाच्या मंदिरामध्ये होता. अत्यंत सुंदर असे हे मंदिर होते आणि येथेच आजचा आपला आसन लावून मुक्काम होणार होता.
नर्मदे हर मैया.
खूप आनंद होत होता. येथेच बाजूला एक शिवमंदिरही होते. अत्यंत प्राचीन शिवलिंग येथे आपल्याला पाहायला मिळाले. त्यानंतर बाबाजींच्या आज्ञेवरून पुन्हा मैयाच्या तटावर येऊन बसलो.
सूर्यनारायण डुबतीला गेले होते, परंतु अजूनही अंधार पडलेला नव्हता. समोर असलेले पक्षी, मैयाचे तट, पाणी या सगळ्यांना डोळ्यांमध्ये साठवत बराच वेळ इथे बसलो. त्यानंतर आश्रमात येऊन बाबाजींकडून साधनसामग्री घेतली आणि स्वतःसाठी खिचडीचा प्रसादी बनवली. कधी नव्हे ते बिना तेलामध्ये अगदी चविष्ट अशी खिचडी बनवली गेली होती. ती स्वीकार करून अंथरुणावर येऊन पडलो. भेटूया.